सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस जे की अतिशय महत्त्वाचा शेवटचा घटक तो म्हणजे पुणे कारागृहचा घटक. बघता बघता ग्राउंड न होणारं जे वातावरण ढसाळ किंवा गढूळ केलेलं होतं आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं न ग्राउंड होणारं ग्राउंड सुरू झालं, न होणारं ग्राउंड पूर्ण झालं, न होणाऱ्या ग्राउंडचे मार्क देखील आलेले आहेत आणि सगळ्यांना कळालेलं आहे की आपला उजेड किती पडलेला आहे ग्राउंडवरती. सो अशा पद्धतीने थोडक्यात खूप महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या मुलांनी ग्राउंड दिलं होतं, ज्या ज्या मुलींनी ग्राउंड दिलं होतं त्याची जे की लेखी फिजिकलचे जे काही मार्क आहेत ते अनाउन्समेंट झालेले ऑफिशियल, त्याच्यावरती जी आर आलेला आहे आणि जी आर आल्यानंतर जी आर मध्येच एक टेंटेटिव्ह तारीख जी नऊ तारीख दिलेली आहे लेखी परीक्षेसाठी तो सुद्धा विषय. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृह पोलीस भरतीबद्दल अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण आता पुणे कारागृह आतापर्यंत कोणत्या पद्धतीनं कुठेपर्यंत प्रोसेस आलेल्या आहे आणि काय काय प्रोसेस झाल्या हे तुम्हाला मी सांगणार आहे. दुसरा विषय खूप महत्त्वाचा, आक्षेप कसा आणि कुठे आणि कधीपर्यंत घ्यावा हा एक विषय आहे. तिसरा विषय फिजिकल कट ऑफ कधी हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. मुलांचा प्रश्न होता की सर फिजिकलचा कट ऑफ कधी लागणार, कधी लागणार, कधी लागणार, त्याच्यावरती डेट एक सांगणार आहे. चौथा विषय आहे निकालामध्ये कमी जास्तपणा होईल का, म्हणजे निकाल जो आहे तुमचा ते ठराविक कास्टचा कमी किंवा जास्त अशा पद्धतीने काही निकालामध्ये तफावत आढळेल का, हाचा एक मार्गदर्शन असणार आहे. पाचवा विषय आहे की लेखी नऊ एप्रिलला फिक्स होणार का हा एक विषय, कारण की जे आर ज्याला समजलाय त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सकाळी तुमच्यापर्यंत केलेला होता. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल त्या व्हिडिओची शेवटी एक आयकॉन आहे, त्या आयकॉनवर तुम्ही टच करून तुम्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा. सहावा आणि खूप महत्त्वाचा विषय, लेखीला पंधरा दिवसात काय करायचं जेणेकरून तुम्हाला वर्दी जी आहे पुणे कारागृहची ती इझिली मिळून जाईल. सो अशा पद्धतीने सहा ते सात घटक तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता पूर्ण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल तेवढं पटापट जॉईन करून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला जे आर असेल, परिपत्रक असेल, बिनधारी संदेश असतील, आदेश असतील, सगळेच घटक आपले महत्वपूर्ण मेसेज असतील, अपडेट असेल, सगळ्याचे सगळे घटक तुम्हाला मोफत मिळतात. त्यासाठी पहिला तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं घ्यायलाच पाहिजे, कारण की या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक दिलेली आहे. सो अशा पद्धतीनं पहिला मुद्दा की पुणे कारागृहाचा इतिहास थोडक्यामध्ये माहीत झालं तुम्हाला की पाठीमागे कशा पद्धतीने हाल झाले. दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती, एक एक जिल्ह्यांच्या एक एक घटकांचं ट्रेनिंग पूर्ण होत आलं तरी सुद्धा यांचं फिजिकल पूर्ण होत नव्हतं. रिसेंटली सव्वीस तारखेला पूर्ण झाले, म्हणजे कालच्या दिवसाला. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पुणे कारागृहाचं आतापर्यंत काय काय झालं तर फॉर्म भरून घेतल्यानंतर खूप मोठा त्रास झाला आणि खूप मोठ्या त्रासानंतर त्यांचं फिजिकल मध्ये गॅप पडलेला होता, बारा ते तेरा दिवसांचा गॅप पडून तो तरंग कार्यक्रम जो घेतलेला होता महाराष्ट्र शासनानं पोलीस डिपार्टमेंट पुणे कारागृह विभाग किंवा पुणे जिल्हा विभागानं, सो त्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि तेरा दिवस परत जे ग्राउंड लांबणीवर गेलं ते गेलेलं आहे. अशा पद्धतीने खूप मोठा त्रास या मुलांना सहन करावा लागला आणि त्यानंतर आता त्यांचं ग्राउंड रिसेंटली पूर्ण झालेलं आहे, मुलींचं सुद्धा आणि मुलांचं सुद्धा. अशा पद्धतीनं ज्या मुलांचे मार्क फिजिकलचे होते ते सुद्धा ऑफिशियल कट आलेले होते काल रात्री साडेबारा ते एक वाजता, जे आपण टेलिग्रामवरती पीडीएफ सुद्धा शेअर केली होती आणि टेलिग्रामवरती त्याची इन्फॉर्मेशन पण दिलेली होती की पुणे कारागृहचं जे की फिजिकलचे मार्क होते ते पूर्ण मुलांचे, पूर्ण मुलींचे सगळ्या सगळ्या साडेसातशे प्लस पेजेस जे ऑफिशियल डिपार्टमेंटकडून आलेले होते ते तुमच्यापर्यंत रात्री एक वाजता सेंड केलेला एकमेव माणूस मी होतो, तुमच्यापर्यंत ती पीडीएफ पोस्ट केलेली होती. सो अशा पद्धतीने आतापर्यंतची प्रोसेस काय सर, तर आतापर्यंत फक्त आणि फक्त काय झाले की फिजिकल ज्यांनी ज्यांनी दिलेलं होतं त्या सगळ्या मुलामुलींचे मार्क ऑफिशियल डिपार्टमेंटकडून जाहीर झाले, त्याची नोंद घ्यायची आहे. सो पहिला मुद्दा काय असेल की पुणे कारागृह आतापर्यंत कोणत्या कोणत्या प्रोसेस झालेल्या आहेत. दुसरा विषय आहे आक्षेप कसा आणि कुठे आणि कधीपर्यंत घ्यावा, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. आक्षेप तुम्हाला अठ्ठावीस तारीख म्हणजेच उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला काय करायला सांगितले, आक्षेप जे आहेत ते घ्यायला सांगितले सांगितलेले आहेत. आणि तुम्हाला जर तो आक्षेप घ्यायचा असतील म्हणजे तुम्ही तिन्ही इव्हेंट दिलाय, मग चाळीस मार्क पडले असतील आणि जे पीडीएफ दिले फिजिकलचे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अडतीस पडले, छत्तीस पडले, सदतीस पडले किंवा तुमच्या मार्कांमध्ये काही तफावत आढळत असेल तर तुम्हाला ऑफिशियल मेल आयडीवरती तुम्हाला मेल करायला सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला जो जी आर आलेला आहे तो जी आर पाहून त्यामध्ये मेल आयडी, ते मेल आयडीवरती तुम्ही ऑफिशियल तुम्हाला मेसेज करायचा आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला आक्षेप जे आहे ते आक्षेप जे आहे ऑफिशियल मेल आयडीवरती करायचे आहेत. अठ्ठावीस तारीख म्हणजे आज दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला जे काही मेल असेल ते डिपार्टमेंटला ऑफिशियल करायचं आहे. तिसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे, फिजिकल कट ऑफ कधी लागणार. एक गोष्ट खूप महत्वाची आहे की आता आक्षेप घ्यायला सुरुवात आहे. पहिली गोष्ट म्हणजे मार्कांचं शॉर्टलिस्ट व्हायचं आहे, कारण शॉर्टलिस्ट व्हायला वेळ लागणार, कारण आक्षेप घेतल्यानंतर क्रॉस व्हेरिफिकेशन होईल. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या ज्या मुलांचे मार्क कमी होते त्या त्या मुलांना जर शंभर टक्के जर अन्याय झाला असेल तर शंभर टक्के त्याच्यावरती त्यांना मार्क भेटतील, एक दोन तीन चार पाच. पण दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती असू दे आणि कोणतीही असू दे, फिजिकलचे मार्कांचा विषय सांगतो, ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतले त्यांना एकही मार्क वाढलेला नाही, ॲज it is आहे. आणि आता सांगतो छातीठोकपणे की पुणे कारागृहाच्या मार्कांमध्ये कोणत्याही पद्धतीने बदल होणार नाही, लक्षात ठेवायचं. आक्षेपानंतर याच्यावरती सुद्धा मी आठवण करून देईल की मी जे बोललेलं होतं ते का खरं होतं हे पण नंतर सांगेल. ज्याने ज्याने आक्षेप आता घेतील त्यांच्या कोणत्याही आक्षेपावरती डिपार्टमेंट निर्णय घेत नाही आणि त्याच्यावरती विचारच करत नाही. हा विषय खूप महत्वाचा आहे, कारण की तुम्ही जर सह्या बघून करत असाल, चाळीस पडले तिन्ही इव्हेंटला आणि तुम्ही सही करत असाल तर ते चाळीस पडायलाच पाहिजेत. पण आता जी आर कशा पद्धतीने होते बघा, अठ्ठावीस तारखेला घेतलेल्या आक्षेपांवरती कोणत्याही पद्धतीनं काही त्याच्यामध्ये गुणांमध्ये बदल करण्यात आलेला नाही याची सर्व विद्यार्थ्यांनी सूचना घ्यायची. संपलं. हा जी आर बरोबर एक तारखेदरम्यान किंवा तीस तारखेदरम्यान येऊन जाईल. लिखित स्वरूपात घ्या, जे काय बोलतोय ते त्याच पद्धतीने आहे, दुसरं काय होत नाही. तर तीस एकतीस तारखेला हा जी आर येईल आणि त्याच्यामध्ये परिपत्रकाद्वारे सांगितलं जाईल की कोणत्या पद्धतीने कोणाचे मार्क वाढवलेले नाहीयेत. कारण एवढा मोठा एक्सपिरियन्स पाठीमागचा जोडलाय माझ्याबरोबर, तेच सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवायचं. सो जे की आक्षेपांचा विषय आहे तो सांगितलं, त्याचबरोबर फिजिकलचा कट ऑफ कधी लागेल तर आक्षेप हा अठ्ठावीस तारखेला दुपारी, तदनंतर एक ते दोन दिवस जे काही आक्षेपांवरती शॉर्टलिस्ट होतील त्या आक्षेपांवरती परिपत्रक येईल की बाबा बदल करायचा असेल तर कशा पद्धतीने केलाय, कुणाचा केलाय, नाही करायचा असेल तर का केला नाही, हा विषय. नंतर फिजिकलचा कट ऑफ येईल कधी येईल, म्हणजे तीस एकतीस तारखेला हा विषय झाला तर जवळजवळ दोन तारखेच्या आसपास, दोन तीन तारखेच्या आसपास तुमचे जे काही कट ऑफ आहे फिजिकलचा म्हणजेच ग्राउंडमधून लेखीसाठी क्वालिफाय झालेली एकाच दहा प्रमाणातली मुलं आणि मुली, त्याच्यामध्ये सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार हे सगळ्या विषयाचा जे काही घटक आहेत त्याचा समावेश असतो, लक्षात ठेवायचं. सो फिजिकलचा कट ऑफ हा दोन किंवा तीन तारखेच्या आसपास लागून जाणार याची नोंद घ्यायची आहे. चौथा विषय खूप महत्वाचा, निकालामध्ये कमी जास्तपणा होईल का सर, हा विषय लक्षात ठेवायचा. तर सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार म्हणजेच तुमचं कास्ट वाईज आणि जे काही अदर रिझर्वेशन आहे त्यानुसार मार्कांमध्ये मात्र कट ऑफचा फरक हा जवळजवळ पाच टक्के हा फरक शंभर टक्के जाणवणार आहे. ते काही कास्ट अशा असतात की त्यांना मार्क कमी असतात तरी सुद्धा जे काही कट ऑफच्या कटऑफवरती बसतात मुलं चौतीस छत्तीस वगैरे अशा पद्धतीनं, पण काही कट ऑफ असं असतात की त्याचं कट ऑफ हायच लागतो कायमस्वरूपी. अशा पद्धतीनं जवळजवळ पाचशे तेरा जागांसाठी एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार ऍप्लिकेशन आले असता त्याच्यामध्ये जवळजवळ एक लाख मुलांनी जे काही तुमची फिजिकल आहे दिलेली होती. काही काही लोक म्हणत होते की फिजिकलला कॉम्पिटिशन कमी आहे, कोणी आलीच नाही आणि हेच नाही तेच नाही, कारण की शेवटची संधी असताना कोण जाणार नाही असं होणारच नाही, प्रत्येकाला जावंच लागेल, प्रत्येकाला वर्दीची नशा आहेच, मग का चुकवतील हा एक विषय आहे. पण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आळस तयार करून त्यांना कसं हरवायचं ते त्या लोकांना जमतंय, जे आधी पहिल्यापासून सांगतोय की गढूळ वातावरण, पुणे कारागृहाची भरती होणार नाही, पुणे कारागृहाच्या जागा सगळ्याच्या सगळ्या पुढे ट्रान्सफर होतील पुढच्या भरतीमध्ये, त्यामुळे आता कोणीही याची तयारी करू नका. सगळ्यांनी तलवार टाकून दिली आणि फक्त महाराष्ट्रामध्ये MASTER VISHAL SIR होते जे पूर्ण महाराष्ट्राला सांगत होते की कोणीही कोणाचं ऐकू नका, ग्राउंड होणार म्हणजे होणार म्हणजे होणार. आणि ग्राउंड सव्वीस तारखेला सांगितलं असंच ग्राउंड अठ्ठावीस तारखेला सुरू झालेलं होतं आणि ग्राउंड पूर्ण झाले आणि आता त्याचे ग्राउंडचे मार्क जे आहेत ते ऑफिशियल आलेले आहेत आणि या तीन दिवसामध्ये कट ऑफ सुद्धा येऊन जाईल. अशा पद्धतीनं प्रॉपर मार्गदर्शन हवा आयुष्यामध्ये जर त्याला सक्सेस व्हायचं असेल तर, नसेल तर मग काय दुनिया कशी आहे तुम्हाला माहितच आहे. सो अशा पद्धतीनं तर निकालामध्ये कमी जास्तपणा होईल का? शंभर टक्के. सामाजिक समांतर आरक्षण आणि कास्ट वाईज काही कास्ट असे आहेत की त्यांचा निकाल कमी जास्त लागले तरी सुद्धा त्यांचं काय होतंय सिलेक्शन होते किंवा कट ऑफ कमी लागतो. आणि त्याच पद्धतीनं समांतर आरक्षण म्हणजे त्याच्यामध्ये खेळाडू आहे, त्याच पद्धतीने पोलीस पाल्य आहे, त्याच पद्धतीने एक्समॅन आहे, पदवीधर अंशकालीन आहेत, भूकंपग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, सगळेच याच्यामध्ये सगळे येतात, म्हणजे होमगार्ड सुद्धा त्याच्यामध्ये आहे. सो ह्या या मुलांचं मार्क जरी कमी जास्त पडले तरी सुद्धा तिथे काय होतं कट ऑफ मध्ये बसतो. सो पॉसिबिलिटी आहे की काही मुलांचे मार्क हे कमी जास्त लागणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. पाचवा विषय सगळ्यात खूप महत्वाचा आणि चर्चेचा आहे की लेखी परीक्षा नऊ एप्रिलला फिक्स होणार आहे का? आता जो परवाचा कालचा संध्याकाळचा एक वाजता जी आर, परवाचा संध्याकाळचा एक वाजता जी आर जो आलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की प्रयोजित आहे म्हणून सांगितलं, म्हणजे टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे नऊ तारीख. विषय अशा पद्धतीनं आहे की तीन चार तारखेला जर तुमचा कटऑफ लागला तर पाच दिवसामध्ये पेपर घेणं एवढं सोपं नाही, तर सुद्धा डिपार्टमेंट करू शकतं, हा सर्वस्व जबाबदार किंवा त्यांचा अधिकार आहे. नऊ तारखेला पेपर होऊ शकतोय, पण थोडीशी पुढे जाण्याची शक्यता आहे, पण प्रॉपर इन्फॉर्मेशन काढून तुम्हाला या एक ते दोन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती देऊन जाईल.
सो अशा पद्धतीनं पेपर होणार नाही म्हणून आळस करू नका, नऊ तारखेलाच पकडा, जेणेकरून नऊ तारखेला तुमचा अभ्यास ऐंशी टक्के झाला असेल तर सुद्धा त्या बेसवरती तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी मार्क पडू शकतात. जर तुम्ही आळस केला आणि पुढे जाणार असं समजलं तर तुम्ही परत ऐंशी वरून चाळीस वरती या, म्हणजे रिव्हर्स गिअर येतील पाठीमागे, लक्षात ठेवा, उलटे गिअर येतील आयुष्याचे आणि वर्दी तुमच्यापासून लांब जाईल, हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं आठच तारीख, नऊच तारीख फिक्स करा, नऊ एप्रिल त्याच दिवशी पेपर होणार आहे. आठ तारखेपर्यंत काही पण करून मी नव्याण्णव टक्के नव्वद टक्के अभ्यास पूर्ण करणार आणि ही जी पुणे कारागृहाची वर्दी आहे ती मात्र शंभर टक्के मास्टर विशाल सरांना मिळवून देणार. आणि पाचशे तेरा जागांपैकी आपल्याला ऐंशी प्लस जागा ह्या महाराष्ट्रामध्ये मिळवून दाखवायच्या आहेत. त्यासाठी आपण क्विज बॅच चालू करून काल पुणे कारागृह स्पेशल जी बॅच होती ती सुरू झालेली आहे. पंच्याहत्तर प्लस प्रश्न जे अतिसंभाव्य होते त्यापैकी तीन ते चार प्रश्न हे जे पुणे कारागृह पोलीस भरतीची लेखी परीक्षा आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के येणार म्हणजे येणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने आपली क्विज बॅचची इन्फॉर्मेशन मी शेवटी देईन. पण आताच्या घडीला नऊ एप्रिलला पेपर होणार का, तर त्यांचे जे अंदाजित तारीख दिलेली ते नऊ तारीख दिलेली आहे, त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो. याचा सर्वस्व अधिकार परत सांगतोय डिपार्टमेंटला आहे, घेतलं तर स्पीडमध्ये घेऊ शकतात. कारण की त्याचबरोबर नागपूर कारागृह, छत्रपती संभाजीनगर कारागृहातली मुलं जे आहेत ती खितपत पडलेली आहेत, ह्याच्या आधी सांगतोय, आता पण सांगतोय, मुंबईची सुद्धा आता जॉईनिंग भेटून जाईल. सो अशा पद्धतीने पुणे कारागृहाच्या मुलांमुळे बाकीची स्ट्रेंथ न जमल्यामुळे तिथं ट्रेनिंग सेक्शन जे आहे ते सुद्धा पूर्ण होत नसल्यामुळं या सगळ्या गोष्टी आहेत, शेवटी शेवटी ह्या गोष्टीला स्पीड येणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं नऊ तारीख फिक्स आहे का, तर नव्याण्णव टक्के नऊ तारीख फिक्स आहे, पण एक टक्का सुद्धा जर पुढे गेली तर कोणीही आळस करू नका, तुम्हाला मात्र वर्दीला गवसणी घालायची आहे हे मात्र नक्कीच. फक्त नऊ तारीख फिक्स पकडा, एक टक्का किंवा उरलेल्या ह्या दोन दिवसामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देईल की हे ग्राउंड पुढे जाणार आहे की पॉज होणार आहे, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ऑथेंटिक आणि एकमेव चॅनल जे आहे महाराष्ट्रामध्ये जे तुम्हाला अगोदर सांगत असते. सगळे सगळं सहा तारखेला पेपर होणार नाही, आठ दिवस आधी सांगितले, सहा तारखेला पेपर होणार नाही. आणि जी आर आला आणि जी आर मध्ये सांगितले नऊ तारखेला, ते पण अंदाजित टेंटेटिव्ह. त्यामुळं कोण काय सांगते याच्यापेक्षा आपण किती सांगले आतापर्यंत आणि विद्यार्थ्यांचा विश्वास आपल्यावरती किती आलाय हे पाहायचं असेल तर शंभर टक्के पाठीमागचे सगळे व्हिडिओ जज करून बघायचं. चांगल्या तारखा, सांगितलेलं पेपर, सांगितलेलं सगळं ॲज it is झालेलं आहे. समोर काय म्हणतोय, त्यासाठी एकवीस वर्षाचा संघर्ष पाठीवर त्या लक्षात ठेवायचं, त्यामुळे या सगळ्या गोष्टी इझिली झालेल्या आहेत. सो अशा पद्धतीनं लेखी परीक्षा फिक्स होणार का, अंदाजित तारीख आहे, टेंटेटिव्ह तारीख आहे, दोन दिवसामध्ये फिक्स तारीख सांगून जाईल. सहावा विषय खूप महत्वाचा, लेखीला पंधरा दिवसात काय करायचं जेणेकरून वर्दी मिळून जाईल सर. त्याला शेवटच्या वेळेला ह्या पंधरा दिवसामध्ये काय करायचं आहे सर, माझा पंधरा टक्के अभ्यास झाला, वीस टक्के झाला, पंचवीस टक्के झाला, तीस टक्के, शंभर टक्के पण झाला असेल, पण स्वतःवरती आत्मविश्वास येत नाही सर, खचल्यासारखं वाटतंय सर, भीती वाटते सर. काय विषयच नाही, तुला पण दोन पाय, तिला पण दोन पाय, सगळ्यांनाच तेवढं आहे लक्षात ठेव, तुला पण तेवढाच ब्रेन, त्याला पण तेवढाच ब्रेन, तो जास्त घासणार, जो पुढे जाणार लक्षात ठेवायचं. पण आत्मविश्वास ही गोष्ट आहे जी स्वतःवरती आली पाहिजे, आणि जर आली तर कधीही आयुष्यात हार होत नाही मात्र नक्कीच. त्यामुळं हार न मानता, डगमगता न म्हणजे डगमगायचं नाही अजिबात. अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की लेखीला शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला इतिहास करायचा असेल तर तुम्हाला मुंबईचा जसा निकाल आपण लावून दाखवलेला होता, आता आपला पीडीएफची जी बॅच होती किंवा क्विज बॅच होती त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल आपण बॅच महाराष्ट्रामध्ये क्विज बॅच आपण सुरू केले पुणे कारागृहाची. सो अतिशय महत्वाचे आहे.
फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला सगळे विषय क्लिअर करण्याचा प्रयत्न आपण या क्विज बॅचच्या माध्यमातून केलेला आहे. कालपासून सुरुवात केलेली आहे, अजूनही वेळ गेलेला नाही. तुम्हाला जर ऍडमिशन करायचं असेल तर ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन जाऊन तुम्हाला मेसेज करावा लागेल की सर पुणे कारागृह बॅच, एवढंच फक्त मेसेज टाका, तुम्हाला लगेच आपली टीम मदत करून देईल. तर ह्या क्विज बॅचमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर जवळजवळ मराठी ग्रामर जे अतिसंभाव्य आहे, अतिशय महत्त्वाचं आहे ते असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास असेल, त्याच पद्धतीनं चालू घडामोडी जे राष्ट्रीय लेवलच्या, राज्य लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या ह्या सगळ्या चालू घडामोडी आपण पूर्ण करणार आहोत. कारण की यातले जे पाच सहा क्वेश्चन असतील तेच निकाल ठरवत असतात आणि चालू घडामोडी म्हणजे समुद्र आहे, दिवसागणित हजार, शंभर, दोनशे, पन्नास, दहा, पंधरा ह्या घडामोडी होतच असतात. सो अशा पद्धतीनं यातल्या कुठले येणार, काय येणार, कुणालाच काय माहित नसतं. सो अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण करंट अफेअर तुमचं गेम चेंजर असेल लक्षात ठेवायचं. लेखीला सर मला कमी पडतात वगैरे काही समजून घेऊ नका, आपण तुमच्या सोबत आहे. फिजिकलला जरी तुम्हाला चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस पडत असतील तर सुद्धा नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव घेऊन सुद्धा मुंबईला जसे आपले मुलं मुली एकाच वेळी तीन तीन पोस्ट क्वालिफाय झालेले आहेत, त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचा सुद्धा आपल्याला निकाल हा नाचवायचा लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची आपली ही पुणे कारागृहाची महाराष्ट्रातील पहिली क्विज बॅच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वरती प्रश्न आणि खाली चार ऑप्शन असतात. कम्प्युटरवरती आपण जसं सोडवतोय सीबीटी टेस्ट असते त्याच पद्धतीनं हा टेस्ट असणार आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही सोडवू शकताय. दिवसाला शंभर प्रश्न आपण घेणार आहोत, दिवसाला शंभर. कालचा पहिला दिवस होता, ग्राउंड झालेला आहे, कट ऑफ येईल लवकरच, त्याच पद्धतीने लेखी सुद्धा लवकर येईल. म्हणूनच पन्नास प्रश्न घेता घेण्याऐवजी पंच्याहत्तर प्रश्न हे पुणे कारागृह जिल्हा विशेष जे आहे त्याच्यावरती आपण घेतलेला होता. पंच्याहत्तर प्रश्न, त्यापैकी तीन ते चार प्रश्न यायलाच पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण फोकस देऊन जवळजवळ तीन महिने गेले हार्ड वर्क तुमच्यासाठी करतोय, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना वर्दीवरती यायचं असेल, ज्यांना ज्यांना बॅच हवी असेल, ज्यांना ज्यांना पुणे पुणे कारागृहाची वर्दी हवी असेल त्यांनी त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करावा लागेल. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं की लेखीला शेवटच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण की ही क्विज जी बॅच आहे ती क्विज बॅच आपण कालपासून सुरू केलेली आहे. एक दिवस लेट झाला असेल चालेल, आज दिवसभरात ज्यांचे ऍडमिशन होतील फक्त त्यांनाच ऍडमिशन दिले जातील, अदरवाईज इतर कोणत्याही मुलांना ऍडमिशन दिली जाणार नाहीत. कारण की मी पुढे जाणार आणि ती मुलं मागं राहणार, त्या मुलांचं नुकसान न होता तुम्ही तुमच्या पद्धतीने जो फ्लो चालू आहे तो घ्या. पण ज्यावेळी ठेचा लागतील आयुष्यात त्यावेळी शंभर टक्के मेसेज येणार की सर आम्हाला घ्यायला पाहिजे होती आणि आम्ही घेतलेली नव्हती. सो अशा पद्धतीनं एक मार्काने वेटिंगला राहायचं, दोन मार्कांनी वेटिंगला राहायचं की वेटिंगपेक्षाही मागं राहून त्या स्पर्धेतनं बाहेर पडायचं आणि नवीन पोलीस भरती जे सरकारी राजकारणाच्या धोरणामध्ये अडकायचं, सप्टेंबर महिन्यामध्ये सांगितले पण ती जाणार डिसेंबर महिन्यामध्ये. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा जो विषय आहे की राजकारण या पोलीस भरती माग कशा पद्धतीचं आहे, हा एकमेव चॅनल ऑथेंटिक आहे जो तुमच्यासमोर मांडत असतोय. या पोलीस भरती मागचं राजकारण काय आहे, कशा पद्धतीने जागा होत्या, कशा पद्धतीने आपल्याला त्या नालायक लोकांनी आपल्याला काय केलंय, फसवलेलं आहे. तर त्याच्यावरती विश्वास ठेवायचा की हे पुणे कारागृहावरती आत्ताच मी फिजिकल मारले, अडतीस, चाळीस, छत्तीस पडलेत आणि बेचाळीस पडलेत आणि काय पण करून मला वर्दी पाहिजे, तर तुम्हाला शंभर टक्के आपली क्विज बॅच घ्यावी लागेल. क्विज बॅचची फी फक्त वन फोर्टी नाईन आहे, एकशे एकोणपन्नास रुपये वन टाइम आहे. त्या स्क्रीन नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप केला की तुम्हाला आपली टीम मदत करेल. त्याचवेळी मेन ग्रुपची तुम्हाला लिंक देईल. सकाळी दहा वाजता पन्नास प्रश्न, संध्याकाळी नऊ वाजता पन्नास प्रश्न, असे डेली शंभर प्रश्न घेण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला हेच सगळं तयारी करून दोन हजार ते तीन हजार प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण प्रामाणिक करणार आहोत, जे की अतिसंभाव्य सगळे असतील, अतिसंभाव्य, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सो ज्यांना ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. सो अशा पद्धतीनं सात ते आठ जे विषय मगापासून सांगितले की कशा पद्धतीने काय होणार आहे, ते सर्व प्रोसेस ॲज it is पुढे होतील याची नोंद घ्यायची आहे. माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय, आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका आणि त्याच पद्धतीनं पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे, त्याशिवाय तुम्हाला काही इन्फॉर्मेशन मोफत भेटणार नाहीये. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. आणि क्विज बॅचसाठी सगळ्यांना अनाउन्समेंट करतोय, काल संध्याकाळी सात वाजता आपण पंच्याहत्तर प्लस प्रश्न पुणे कारागृह जे काही जिल्हा विशेष आहे त्याच्यावरती घेतलेले होते. सो आता आज ज्यांचं करतील त्यांनाच फक्त ऍडमिशन होतील, इथून पुढे कुणीही मेसेज केला तर त्याला कोणालाही ऍडमिशन भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या या लेखीसाठी आणि वर्दीसाठी मी माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.